नमस्ते, मी Savitra, Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. की सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि आज विशेष म्हणजे आज आमचा ॲनिव्हर्सरी आहे आणि आज ना माझ्या लग्नाला 8 वर्ष कंप्लीट झालेले आहेत आणि आत्ता सकाळच्या 7 वाजलेले आहेत आणि सकाळी मी आणि शौर्य दोघंही रेडी झालेलो आहोत.
मम्मा पप्पा.
Thank you बेटा. आज आमचा ॲनिव्हर्सरी आहे आणि शौर्य बघा पहिल्यांदा विश केलेला आहे हॅपी ॲनिव्हर्सरी म्हणून. आता जस्ट उठून तो आंघोळ वगैरे केला आणि त्याला ना असं खूप आवड आहे की बड्डे आणि ॲनिव्हर्सरी वगैरे असल्यानं त्याला सेलिब्रेशन करायला. लहान मुलांना कसं बड्डे आणि सेलिब्रेशन वगैरे करायचं असल्यानं बड्डेचं ते त्यांना खूप आवडत असतं. आणि शौर्यने बघा पहिल्यांदा असं विश केलं मला की हॅपी ॲनिव्हर्सरी मम्मा पप्पा म्हणून. Thank you बेटा.
आज आमचं नाव लग्नाला 8 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि कसे 8 वर्ष निघून गेले नाही मला समजलं पण नाही बरं का. आणि लग्नावेळेस ना म्हणजे खूप असं एक हे असतं, त्यामध्ये लग्नावेळेस काय काय छान असतात, सुखदुःखाचे म्हणा, ते सर्व आठवत असतात. आणि 5 जून ना ही माझी लग्नाची तारीख आहे, पण पावसाळा चालूच होतो. 1 जूनमध्ये पाऊस चालूच असतो, पण यंदा ना मेमध्ये चालू झालेला आहे पाऊस. आणि आमच्या लग्नावेळेस पण ना हळदीच्या दिवशी पाऊस होता, पण लग्ना दिवशी पाऊस नव्हता. आणि इकडे बघा शौर्य आता निघालेला आहे खालच्या रूममध्ये, हॉलमध्ये जायचं आहे. आणि तो मला म्हणला की मम्मा मीही तुझ्यासारखं रेड कलर घालतो. <laughs> म्हणला ठीक आहे म्हणलं. तो रेड कलरचा शर्ट यूज केलेला आहे आणि मी इकडे रेड कलरची साडी वेअर केलेली आहे. आणि लग्नातले काही काही सगळेच क्षण आपल्याला आठवावं लागतात बरं का ॲनिव्हर्सरी असल्यावरती. आणि खरंच खूप छान असं आठवणी आपल्या जाग्या होतात. आणि खरंच मग लग्नावेळेस ना भरपूर भरपूर पाऊस होता. हळदी दिवशी ना इतका पाऊस की विजा कडकडायच्या, आभाळ असं गच्च भरलेलं आणि पावसाने ना आमची हळद लागायला ना भरपूर पाऊस चालू झाला आणि विजा पण भरपूर कडकडायच्या. आणि पावसामुळे ना आज काय आमची हौस झाली नाही बरं का हळदी वेळेस वगैरे, पण एनिवे असो पण नैसर्गिक आहे. आणि लग्न मात्र ना खूप छान झालं आणि लग्ना दिवशी पाऊस वगैरे काहीच नव्हता. आज गुरुवार आहे आणि 5 तारीख ही गुरुवारी आलेली आहे. मग मी तुम्हाला तर माहिती आहे गुरुवारी मी उंबरठ्याचं लेपन वगैरे करत असते. आणि इकडे बघा मी उंबरठा स्वच्छ धुवून वगैरे घेतलेला आहे. आणि उंबरठा पूजा करण्यासाठी ना जे काही साहित्य लागते मी ते अगोदरच घेऊन बसते. म्हणजे मी एका हातात कॅमेरा आहे आणि एका हातात नेहमी म्हणजे पूजा करते, कारण मला इथं शूट करायला थोडंसं अवघड हो जातं. आणि इकडे ना मी उंबरठा वगैरे स्वच्छ पुसून वगैरे घेतला आणि हळदीचं लेपनही घेतलं. हळदीच्या लेपनामध्ये ना त्याच्यामध्ये थोडंसं गुलाबजल आणि थोडंसं हळदीचं लेपन कसं करते मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. आणि हळदीमध्ये ना गुलाबजल आणि पंचामृत म्हणजे 5 ह्याच्या ह्याच्यामध्ये मिक्स करून ना मी हळदीचं लेपन वगैरे करत असते. आणि माझ्या इकडे बघा हळदीचं लेपन वगैरे झालं.
आणि छानसं असं बघा कुंकू पाण्यामध्ये काला करून त्याचा असा
टिक्का लावलेला आहे आणि असे स्वस्तिक पण काढून घेतले आणि छानशी अशी ना आपल्या बागेत फुले पण झालते स्वस्तिक आणि जास्वंदाची, तेही फुले पण वाहून घेतले आणि खरंच खूप छान वाटतं बरं का उंबरठ्याची पूजा आणि देवपूजा केली ना खरंच एक मनाला प्रसन्न वाटतं आणि आपल्याला एनर्जी पण भेटल्यासारखी वाटते. आणि या उंबरठ्याची पूजा वगैरे झाली माझ्या, मी नमस्कारही केला आणि नंतर तुळशीचं पूजनही केलं. तर आज भरपूर सारे फुले निघले होते बागेमध्ये, म्हणून मी ना इकडे तुळशीला पण भरपूर फुलं वगैरे वाहिली. माझी सकाळची सुरुवात ना तुळशीपासूनच होते बरं का. पहिल्यांदा फ्रेश वगैरे होणं आणि नंतर तुळशीला येऊन तुळशीची पूजा करणं आणि दारात रांगोळी, हे माझं सकाळचं नित्यनियमाचं काम आहे. आणि मी नंतर नमस्कार वगैरे केला तुळशीला आणि मी कुंकू लावायचं विसरलो होते पूजा करताना आणि इथे ना मी नंतर कुंकूचा टिळा लावलेला आहे. आणि चला आज ॲनिव्हर्सरी आहे, काहीतरी बेत होणारच, म्हणजे सकाळच्या नाश्त्यामध्ये गोड काहीतरी बनवू. आणि छान अशी ना देवपूजा केलेली आहे, आईने केलेली आहे बरं का देवपूजा. आज खूप छान असं देवपूजा केलेलं आहेत. अजून उतरंड वगैरे घासायला नेलेले आहेत आईनं. आणि इकडे बघा आरती सजून ठेवलेलं आहेत, कारण आज आई आमचा ॲनिव्हर्सरी असल्यामुळे ना त्यांनी आम्हाला म्हणजे आरती वगैरे ओवाळणी वगैरे करणार आहेत, म्हणून आईने इकडे छानसं असं ताट सजवून ठेवलेलं आहे. आणि 8 वर्षामध्ये माझा फरक बघा, म्हणजे भिंतीवरती फोटो दिसतच असेल तुम्हाला की मी शौर्य वर्षाचा असताना ना तेव्हा फोटो काढला होता. मी तेव्हा एकदम अशी सडपातळ होते. आता माझी तब्येत इतकी वाढलेली आहे की मी ओळखायलाही येत नाही. माझ्या गावी माहेरी गेली ना ते मला ओळखतच नाहीत, म्हणजे तब्येत इतकी अशी माझी वाढलेली आहे ना, तेव्हा सडपातळ होते लग्नावेळेस आणि शौर्य जन्मून एका वर्षाने माझी एवढी तब्येत वाढलेली बरं का. आणि चला आजची मग आता सकाळ किचनमध्ये थोडासा भात वगैरे लावून घेतला, कारण सकाळी आम्हाला डेली सकाळ संध्याकाळ भात लावावाच लागतो, कारण शौर्याला भाताशिवाय काहीच आवडत नाही. मग मी आज सकाळी बनवणार आहे, शिरा बनवणार आहे. मग पहिल्यांदा शौर्यासाठी इकडे कुकरला भात लावून घेतलं आणि थोडंसं चवीपुरतं वगैरे मीठ टाकून ना कुकरही लावून घेतला. आणि बघू आज काय काय होतं, ॲनिव्हर्सरी असल्यामुळे काय काय सेलिब्रेशन वगैरे शौर्याला आवडतं बरं का असं सेलिब्रेशन वगैरे, पण बघूया काय होतंय ते. पाऊस तरी भरपूर आहे. आणि इकडे मी रवा भाजायला घेतलेला आहे शिरा बनवण्यासाठी. तूप टाकलं, मी तुपातच शिरा बनवते, कारण शिरा ना तूप टाकल्यानंतरच खूप छान होतं बरं का, मग डालडा वगैरे अजिबात आवडत नाही. म्हणून मी इकडे 2-3 चमचे असे तूप टाकून ना छानसा असा मी रवा भाजून घेतलेला आहे. आज काय ऑरेंज कलरचा मी शिरा बनवणार नाही, आपला साधाच शिरा बनवून ते. आणि शौर्य खात नाही बरं का शिरा, त्याला फक्त उपमा आणि पोहे एवढंच आवडतात, म्हणून मी थोडंच बनवलेलं आहे. आज आजीचा पण उपवास असतो, आजीचा गुरुवार असतो, माझ्यासाठी, आईसाठी, बाबांसाठी, आहोसाठीच बनवलेला आहे शिरा. आणि इकडे ना काजू बदाम वगैरे मी बारीक करून घेतले. आणि चला आता छानसा आता आपला रवा भाजलेला आहे आणि पाणी ॲड करूया आणि साखर थोडीशी, म्हणजे जास्त गोड शिरा कोणाला आवडत नाही, मीडियममध्ये मी शिरा बनवते, कारण जास्त जर गोड झाला ना लगेच तोंड धरतं. आणि छानसा इकडं मी शिरा बनवला.
आणि चला आता आई पण वेटिंगवरती आहेत, कारण आम्हाला ओवाळणी करण्यासाठी. आईला म्हटलं थांबा 2 मिनटं, पहिल्यांदा शिरा बनवून ठेवते, तोपर्यंत तुमची कामं जे आहेत ते आटपा. देवपूजा वगैरे आईची झालती, आज लवकरच झालतं, मलाच थोडासा वेळ झालता. आणि इकडे बघा शिरा बनवून तयार झालेला आहे. आता सर्वांना मी शिरा वगैरे देते आणि शिरा देऊन ना, आणि इथे बघा भरपूर अशी ताण लागलेली आहे. शौर्य सारखं आधेमध्ये येत असतो, त्याला पाणी द्यायचं हेच चालतं माझं. सकाळी मी स्वयंपाक करताना तो आधेमध्ये येतच असतो बरं का. आणि इकडे बघा आईने ना आम्हाला ओवाळणीचं ताट केलेलं आहे. आणि शौर्य म्हणतो की मम्मा आज केक आणायचं का, असं तसं त्याचं बडबड चालू होतं. पण बाहेर गाड्यांचा आवाज वगैरे येत होता ना, म्हणून मी आवाज थोडासा म्यूट केलेला आहे. आणि आईने इकडे बघा छानशी अशी आम्हाला दोघांना ओवाळणी वगैरे केल, म्हणजे ओवाळणे सकाळी, केक वगैरे काय नाही, फक्त ओवाळणे बरं का ॲनिव्हर्सरी असल्यामुळे. <laughs> बघू केकचा पुढचा प्लॅनिंग, पण शक्यतो तरी आणणार नाही मी तरी. अहो म्हणत होते आणूया केक, मी म्हणलं राहू द्या नको, आता शौर्यचा बड्डे जवळ आलेला आहे, तेव्हा शौर्यचाच आपण बड्डे करूया. मग इथे बघा आईने छानसं आम्हाला असं ओवाळलं आणि साखर वगैरे वाटलं. आणि शौर्यचं इकडं तिकडं त्याला अजिबात बसू वाटत नाही आहे. आणि आम्ही आईला वगैरे नमस्कार केलो आणि बाबांनाही नमस्कार केलो, आजीलाही नमस्कार केला. आणि खरंच खूप असं सकाळचं वातावरण छान वाटते. काहीतरी आपल्या ॲनिव्हर्सरी किंवा बड्डे म्हणा ना, खरं त्या दिवशी आपल्याला किती आनंद होत असतो ना, आपण शब्दात सांगू शकत नाही. आणि थोडंसं साखर वगैरे खाल्लं, सगळे जामण होते पण नको म्हणले सगळे जर जामण. आणि इकडे मी आमची ओवाळणी वगैरे झाल्यानंतर मी ना नंतर आहोंना आणि बाबांना शिरा वगैरे दिला आणि मीही थोडासा शिरा खाऊन घेते. शौर्यचं बघा इकडं बाहेर आत ये आत बाहेर करतोय, त्याला खायचं तो पोहे म्हणून मी तो रागाला आलता पोहे खायचा आहे म्हणून. मी काय पोहे बनवले नव्हते आज, आज शिराच बनवलेला आहे. चला माझ्या कामाला जायचं आहे म्हणून मी फ्रेश वगैरे झाले, रेडी झाले, मी आता निघालेले आहे माझ्या ड्युटीला. चला म्हटलं आता आहो आलेले आहेत मला घ्यायला, म्हणजे सोडायला ये म्हणजे कामाला जॉबवरती. आणि आता हे आहे सोलापूरचं कंबर तलाव. आणि सकाळी बघा आत्ता ना 11 वाजलेला आहे, तरी इतका असा आभाळ दाटून आलेले आहे ना की बघू पाऊस येतो की काय. आणि आहोंना पण जायचं आहे एका ठिकाणी फंक्शनसाठी आज, काही एकांचे तिथे ना वास्तुशांती आहे घराची. आणि हे ट्रेन पण चाललेली आहे बघा, 11 10:30ची ही ट्रेन चाललेली आहे. आणि आता आम्ही फायनली येऊन पोचलेलो आहे सोलापूरमध्ये. आणि इथे ना फोटो वगैरे घ्यायचे होते, फेम वगैरे. आम्ही नवी पेठामध्ये तिथं जवळच आलतो, म्हटलं आता चला फेम वगैरे घेऊन जाऊ. ह्यांना घ्यायचं होतं स्वामी समर्थाचा आणि बसवेश्वराचा फोटो, म्हणजे गिफ्ट देण्यासाठी वास्तुशांती असल्यामुळे. आणि इथं चॉईस वगैरे करत बसलो आम्ही. बाहेर ना भरपूर असा पाऊस होता. चला म्हटलं थोडासा बसूया. आणि अजून एक फोटो हवा होता आम्हाला, ते नव्हतं म्हणून ते शोधत होते बरं का फोटोवाले, म्हणजे दुकानवाले, ते आम्हाला शोधून वगैरे व्यवस्थित देत होते. आता म्हटलं आता पाऊस आहे भरपूर, फोटो कसा न्यायचा आणि माझ्या सगळ्या नोटबुक वगैरे भिजता येत, ही मला चिंता होती बरं का.
आणि बघा इतका असा सकाळी म्हणजे 11 वाजताच पाऊस चालू झालेला आहे. सकाळी काहीच नव्हता आणि रात्रभरही पाऊस चालू झाला होता. आणि मी इथं ना एक मारुतीचं मंदिर आहे, पूर्वमुखी म्हणून मारुतीचं मंदिर आहे. मी इथं नमस्कार वगैरे केले तिथं. आणि पाऊस बघा, पावसाच्या धारा भरपूर अशा होत्या. म्हटलं आता बाहेर भरपूर पाऊस आहे, चला होऊन जाऊ दे एक गरमागरम वडापाव. मी आणि आहो दोघंही वडापाव खायला घेतलेला आहोत. आणि इथे ना सात रस्त्याजवळ हा फेमस आहे बरं का वडापाव. आणि आम्ही दोघंही तिथे वडापाव खाल्लो आणि 2 वडापाव खाल्लं ना पोट भरतं बरं का. पाऊस बाहेर आणि असं गरमागरम भजी आणि वडापाव, आहा क्या बात आहे, खूप छान लागते बरं का. आणि आता आम्ही निघालेलो आहे घरी रिटर्न. पाऊस तरी भरपूर झाला आणि पाऊस होईपर्यंत आम्ही तिथे एका ठिकाणी बसलो. आणि आत्ता मी फायनली घरी आले आणि चेंज वगैरे झाले. आणि चेंज झाल्यानंतर बघा तो सगळे मी येताना अंग वगैरे भिजलं, पण येताना काही शूट केलेलं नाही आहे. मग नंतर
डोकं ते भरपूर असं भिजलं होतं आणि मी ते व्यवस्थित आता पुसून वगैरे घेतले.
बघा मी येईपर्यंत झोपला होता. मला यायला 2 वाजल्या आणि तो 1:30 वाजता झोपला होता. आणि शौर्यला मी उठवायचा प्रयत्न करत होते, पण तो काही उठत नव्हता, कारण बाहेर पाऊस, थंड वातावरण होतं ना, त्याला झोप इतकी आलती की असं भरपूर झोप आलती. मी काय केले म्हणजे संध्याकाळी झोपणार नाही लवकर शौर्य म्हणून मी त्यांना उठवायचा प्रयत्न करत होते, पण तो काय लवकर उठलाच नाही आहे. बघा भरपूर भरपूर पाऊस झालेला आहे. आणि मी येईपर्यंत तिकडं शौर्य ह्या रूममध्ये खेळत होता आणि तिथलंही मी झाडू वगैरे मारला, कारण लहान मुलं कसं खेळत असतात. शौर्यला नाही इकडची रूम रिकामीच आहे त्याला खेळण्यासाठी. आणि तो पाऊस वगैरे आला ना तो बाहेर काही जात नाही आणि काही त्रास देत नाही बरं का. घरामध्येच तो व्यवस्थित खेळत असतो, एकटा खेळतो. बाबा असले की त्यांच्या बाबांबरोबर खेळत असतो, त्याच्या बाबाचं आणि त्याचं खूप चालतं बरं का असं खेळणं वगैरे. मग नंतर मी झाडू वगैरे मारलं आणि आता सायंकाळच्या 4 वाजल्या म्हटलं आता चला फ्रेश वगैरे होऊया. हातपाय तोंड वगैरे धुतले आणि फ्रेश झाले. आणि बाहेर जाण्याचा म्हणजे प्लॅन होता, पण पाऊस आल्यामुळे नको म्हटलं, राहू द्या आता शौर्याचा बड्डेच आहे तेव्हाच बड्डे करूया. मग बाहेरूनच हॉटेलमधलं काहीतरी मागवूया, बिर्याणी वगैरे, बिर्याणी आणखीन मंचुरी आणि सूप वगैरे मागूया म्हणलं ह्यांना. हो म्हणले, अहो गेलेले होते आणायला. आणि आता बघा आहोने आणलेलं आहेत, <laughs> बाहेरूनच मागवलेलं आहे. मंचुरी आहे, सूप, चिकन सूप आणि चिकन राईस आणि मंचुरी. माझ्यासाठी मंचुरी आणि त्यांच्या सर्वांसाठी हे आणलेलं आहे, कारण मी नॉनव्हेज खात नाही, ते सर्वजण नॉनव्हेज खातात म्हणून त्यांच्यासाठी मागवलं, राहू द्या म्हटलं. चला आम्ही मस्तपैकी आता एन्जॉय करतो. पण ॲनिव्हर्सरी काही सेलिब्रेशन केले नाही, बघू आता. मग बाहेरून आणलेलं आहे, एवढं खाऊन घेतो आम्हीही. <laughs> आणि खरंच खूप छान वाटलं बरं का असं. आणि शौर्यनी पण मला सकाळी उठल्यानंतर तो विश केलता बरं का. आणि नाही म्हटलं तरी आज ना आमच्या लग्नाला 8 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि खरंच खूप छान असं आनंदमय आणि तिथले त्या दिवसाचे सुखाचे क्षण, आनंदाचे क्षण आणि दुःखाचे क्षण पण मला आठवले बरं का. आणि मी आता जेवायला सर्वांना ताट वगैरे वाढून घेतलं, आम्ही जेवण वगैरे केलो आणि जेवण झाल्यानंतर बघा मी लगेच भांडी पण घासायला घेतले, कारण अहोने सरप्राईज दिलं बरं का अचानक. मला मला माहिती नव्हतं की त्यांनी मला सरप्राईज देणार आहेत. म्हटलं आता चला काय आणलेलं आहे अहोनी, म्हणून मी इथे ना पटापट भांडे वगैरे घासून घेतले. ते मला नंतर सांगितले की <laughs> मी तुझ्यासाठी सरप्राईज आणलं. अरे बापरे म्हणलं, मी काय आणलेलं आहेत, मी विचार केला. म्हणून मी इकडे ना सगळी भांडी वगैरे घासून घेतले. आहोने दिलेलं आहे मस्त असं सरप्राईज बरं का. त्यांनी माझ्यासाठी 2 साड्या आणलेल्या आहेत, पण हे मला माहीतच नव्हतं बरं का त्यांनी माझ्यासाठी साड्या आणलेल्या आहेत म्हणून. त्यांना सरप्राईज द्यायचं होतं. आणि छान बघा ही साडी आहे, डार्क ग्रीन कलरची साडी आहे आणि हे येलो कलरची पेपर सिल्क साडी आहे बरं का. खूप छान त्यांनी साड्या, म्हणजे हा कलर दोन्ही माझ्याकडे नव्हता, होत्या पण दुसऱ्या वेगवेगळ्या कलरच्या होत्या. ग्रीन, डार्क ग्रीन आणि येलो कलरची माझ्याकडे हे साडी नव्हती, म्हणून बघा ही एक म्हणजे थोडीशी मिक्स आहे बरं का. ती पेपर सिल्क आहे, ती 500ला आहे येलो कलरची आणि हे आहे काटापदराची, हे 800 रुपयाला आणलेले आहेत. खूप छान आहे. हा तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला बहुतेक ब्ल्यू कलरचा दिसत असेल, पण ही साडी डार्क ग्रीन कलरची आहे आणि कॅमेऱ्यामध्ये ब्ल्यू कलर दिसते वाटतं. आणि असं गोल्डन आणि काठ आहे आणि ह्या पदर आहे बरं का, खूप सुंदर असा पदर आहे. मला ही छान अशी आवडली बरं का, प्रचंड आवडली मला ही साडी. खूप मोठी होती, मला निऱ्याही पडत नाहीत अशा, म्हणजे डेलीच्या साड्याला मी ब्लाऊज पीस काढत नाही बरं का, म्हणजे जास्त अशी मोठी साडी मोठी असेल तरच मी ब्लाऊज वगैरे काढते, कारण मला अपुऱ्या पडतात साड्या, म्हणून अशा मोठ्या अशा काठ असलेल्या आणि छान मला ही आवडली बरं का साडी. आणि हे घेतलेलं आहे त्यांनी पेपर सिल्क साडी, खूप छान अशी साडी आहे. हे पण 500ला आहे. ती ब्ल्यू कलरची म्हणजे सॉरी ग्रीन कलरची साडी होती ना, ती 800ची आहे. आणि ही पेपर सिल्क साडी मी पण आणलेली आहे, मला ही खूप आवडली बरं का. असं म्हणजे डेली यूजसाठी बाहेर वगैरे जाता येताना नाही छान आहे बरं का साडी. आणि आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडला एक लाईक करा आणि जास्त.